मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik Lok Sabha उमेदवारीच्या साटमारीत सातपूरच्या इच्छुक उमेदवारांचा स्वप्नभंग होणार काय? मित्रांनो, नाशिक लोकसभा निवडणूक जाहीर होण्याच्या पहिल्या टप्प्यात भाजपचे माजी नगरसेवक तथा माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील यांनी जोरदार मुसंडी घेतली होती. नाशिक लोकसभा निवडणुकीसाठी दिनकर अण्णांची गेल्या तीन वर्षांपासून तयारी सुरू होती. नाशिक, सिडकोसह त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, घोटी, सिन्नर या भागात दौरे करतानाच स्थानिक ग्रामस्थांच्या भेटी, महापुरुषांचे जयंती उत्सव, मंदिरांना सहकार्य, विविध धार्मिक कार्यक्रमांना सहकार्य, त्याच्या आयोजनात पुढाकार दिनकर अण्णांनी घेतला. तर श्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, डॉक्टर भारतीताई पवार अशा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना बोलावून महानगरपालिका शाळा लोकार्पण आणि विविध कार्यक्रम त्यांनी आयोजित केले. त्यामुळे दिनकर अण्णा पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींच्या नजरेत भरले होते. किंबहुना गेल्या सहा महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असा शब्दही भारतीय जनता पक्षाच्या एका जबाबदार नेत्याने दिनकर अण्णा पाटील यांना दिला होता असे बोलले जाते. मधल्या काळात महाराष्ट्राचे राजकारण बदलले. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनासुद्धा त्यांच्या हक्काच्या उमेदवारीसाठी झगडण्याची वेळ येत आहे. त्यातच महायुतीत अजितदादा पवार यांच्या रूपाने तिसरा भिडू आला. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने नाशिक लोकसभा मतदारसंघाची चाचपणी केली आणि ओबीसी चेहरा म्हणून छगनराव भुजबळ यांच्या उमेदवारीसाठी भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतील नेते अनुकूल असल्याचे आता बोलले जाते. विशेष म्हणजे गेल्या आठ दिवसांमध्ये हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ यांच्यात सुरू झालेली रस्सीखेच पाहता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार दिनकर अण्णा पाटील यांची दावेदारी कुठे असा प्रश्न सामान्य सातपूरकरांना पडलेला आहे. नाशिक लोकसभा निवडणुकीतील इच्छुकांच्या यादीतील दुसरे नाव म्हणजे दशरथअप्पा पाटील. दशरथअप्पा पाटील यांनी दोन हजार तीन चारमध्ये शिवसेनेकडून नाशिकचे महापौरपद गाजविले, सिंहस्थ कुंभमेळा गाजविला. त्यामुळे खुद्द शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दशरथअप्पा पाटील यांना नाशिक लोकसभेची उमेदवारी दिली. प्रचाराच्या शेवटच्या आठवड्यात त्यावेळी शिवसेनेचा प्रचार विस्कळीत झाला आणि दशरथअप्पा पाटील लोकसभा निवडणुकीत अवघ्या अकरा हजार मतांनी पराभूत झाले.
दोन हजार चार नंतर तब्बल वीस वर्षांनी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये दशरथआप्पा पाटील पुन्हा नाशिक लोकसभेसाठी इच्छुक झाले आहे. गेल्या वीस वर्षात शिवसेनेमध्ये बरेच चढउतार झाले, फाटाफूट झाली, नेतृत्वाची फळी बदलली. दशरथआप्पा पाटील यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्याकडे उमेदवारीचे प्रस्ताव पाठवले, भेटी घेतल्या. मात्र दोन्ही पक्षांकडून त्यांना अनुकूल प्रतिसाद मिळाला नाही. आजची वस्तुस्थिती काय आहे? दिनकर अण्णा पाटील यांनी तीन वर्षांपासून जोरदार तयारी केली, गावोगावी दौरे केले, पण ऐन निवडणुकीत हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली आणि त्यामध्ये दिनकर अण्णा पाटील यांची स्पेसच गोडसे आणि भुजबळ यांनी खाल्ली असे चित्र आहे. दशरथआप्पा पाटील यांना शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून नकार मिळाला. शिवसेनेने राजाभाऊ वाजे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली. दशरथआप्पा पाटील सध्या खेड्यापाड्यात फिरत आहेत, मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. सातपूर भागातील दिनकर अण्णा पाटील आणि दशरथआप्पा पाटील या दोन सख्या भावांच्या नाशिक लोकसभा निवडणूक रिंगणातली ही आजची वस्तुस्थिती आहे. छगन भुजबळांना उमेदवारी जाहीर झाल्यास राजाभाऊ वाजे विरुद्ध छगन भुजबळ असा सामना रंगणार आहे. अशावेळी दिनकर अण्णा पाटील आणि दशरथआप्पा पाटील हे या निवडणुकीबाबत काय निर्णय घेणार, ते अपक्ष निवडणूक लढवणार काय, हा खरा प्रश्न आहे. नाशिक लोकसभा निवडणुकीत विजयासाठी आज मितीला किमान पाच ते साडेपाच लाख मते आवश्यक आहेत. तेवढी मते खेचून आणण्याची हिंमत आणि ताकद दिनकर अण्णा पाटील किंवा दशरथआप्पा पाटील यांच्याकडे आहे काय? राजाभाऊ वाजे असो, हेमंत गोडसे असो, छगन भुजबळ असो, या उमेदवारांशी स्वतंत्रपणे टक्कर देऊन पाच लाख मते मिळवणे ही सोपी गोष्ट नाही. याचा विचार आता दिनकर अण्णा पाटील आणि दशरथआप्पा पाटील यांना करावाच लागणार आहे. कारण महानगरपालिकेतील अपक्ष उमेदवारी आणि लोकसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवारी यामध्ये जमीन आसमानचे अंतर आहे. पाहूया अशा परिस्थितीमध्ये पाटील बंधू काय भूमिका घेतात ते. नाशिक लोकसभा निवडणुकीत गोडसे, भुजबळ यांच्या उमेदवारीच्या साठमारीत सातपूरच्या या इच्छुक उमेदवारांचा स्वप्नभंग होणार काय, अशी शंका आता सामान्य सातपूरकरांना येत आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.